तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक आठ मे दोन हजार चोवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील तुरीचे बाजारभाव आपण पाहून घेऊया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो या ठिकाणी पैठण, आवक फक्त सहा क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार चारशे आणि जास्तीत जास्त दर दहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मानोरा, आवक आहे या ठिकाणी दोनशे तीस क्विंटलची, जास्तीत जास्त दर बारा हजार रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार सहाशे अकरा आणि सर्वसाधारण दर दहा हजार आठशे एकाहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती मालेगाव जिल्हा वाशिम, आवक दोनशे क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार आठशे पन्नास, सर्वसाधारण दर अकरा हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर अकरा हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती अकोला, आवक आहे सोळाशे क्विंटलच्या वर, जास्तीत जास्त दर अकरा हजार नऊशे सत्तर, कमीत कमी दर नऊ हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर अकरा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमरावती, आवक सत्तावीसशे क्विंटल, जास्तीत जास्त दर अकरा हजार चारशे अकरा रुपये, कमीत कमी दर आहे दहा हजार आठशे आणि सर्वसाधारण दर अकरा हजार एकशे पाच रुपये. त्यानंतर यवतमाळ, आवक एकशे एकवीस क्विंटल, जास्तीत जास्त दर अकरा हजार सातशे पंचावन्न रुपये, कमीत कमी दर दहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी अकरा हजार एकशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर आर्वी, आवक आहे एकशे साठ क्विंटलची, जास्तीत जास्त दर अकरा हजार दोनशे, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर दहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट जिल्हा वर्धा, तुरीचा प्रकार लाल, आवक आहे एकवीसशे क्विंटलची, जास्तीत जास्त दर अकरा हजार नऊशे पंचेचाळीस रुपये, कमीत कमी दर आठ हजार सातशे आणि सर्वसाधारण दर दहा हजार चारशे रुपयापर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती वाशिम, आवक आहे तीन हजार क्विंटलची, जास्तीत जास्त दर अकरा सहाशे, कमीत कमी दर दहा शंभर आणि सर्वसाधारण दर अकरा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मूर्तिजापूर जिल्हा अकोला, आवक आहे या ठिकाणी आठशे क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे पन्नास, सर्वसाधारण दर या ठिकाणी दहा हजार सहाशे रुपये आणि जास्तीत जास्त दर अकरा हजार सहाशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मलकापूर, आवक चौदाशे क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार, जास्तीत जास्त दर अकरा हजार सहाशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर अकरा हजार तीनशे रुपयापर्यंत. त्यानंतर सावनेर जिल्हा नागपूर, आवक आहे चारशे सात क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार पन्नास आणि जास्तीत जास्त दर अकरा हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पाचोरा, आवक आहे सत्तर क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार सहाशे आणि जास्तीत जास्त दर दहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर लोणार, आवक आहे चारशे क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये आणि जास्तीत जास्त दर अकरा हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर नेर परसोपंत यवतमाळ जिल्हा, आवक सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी आठ हजार नऊशे आणि जास्तीत जास्त दर अकरा हजार दोनशे रुपये. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.